नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विभागामार्फत नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या जाहिरातीबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आदिवासी विभागामार्फत ही नवीन जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे आणि यामध्ये वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, आदिवासी विकास निरीक्षक नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ विस्तार अधिकारी, लघुटंक लेखन, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, प्रयोगशाळा सहाय्यक, ऑपरेटर, लघुलेखक, निम्नश्रेणी, उच्च श्रेणी यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, ही जी पदे आहे ही नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर या विभागानुसार राहणार आहे. म्हणजे तुम्हाला विभागानुसार या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती जी आहे हे या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आता ही जाहिरात जी आहे नव्याने आलेली आहे. तर बघा मित्रांनो, तर अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिक विभाग, तर या ठिकाणी तुम्हाला जागा ज्या पदानुसार वेगवेगळ्या म्हणजे विभागानुसार जागा तुम्हाला चेक करावं लागेल, कोणत्या विभागात किती जागा आहे आणि कोणत्या पदासाठी जागा आहे. तर हे संपूर्ण PDF तुम्हाला व्यवस्थित वाचावं लागेल, नंतरच तुम्हाला माहिती पडेल की कोणत्या पदासाठी कोणत्या विभागात किती जागा आहे. तर अगोदर या जाहिरातीमध्ये हे जे आरक्षण आहे SEBC हे नव्हतं, तर आता हे नव्याने ॲड करून आलेलं आहे आणि सुधारित जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर बघा मित्रांनो, या सर्व पदासाठी आता पात्रता काय मागितली आहे. तर बघा, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक याची पात्रता मागितली आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान सेकंड श्रेणी कला, विज्ञान, वाणिज्य किंवा विधी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाचे शिक्षण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाचे शिक्षण किंवा शारीरिक शिक्षणशास्त्र पदवी, म्हणजे सेकंड क्लासमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. ठीक आहे, सविस्तर पात्रता या ठिकाणी वाचून घ्यायची. नंतरची पोस्ट संशोधन सहाय्यक याची पण पात्रता मित्रांनो ग्रॅज्युएशन मागितली आहे, परंतु हे जे विषय असेल तर या ठिकाणी यांना प्राधान्य दिलं जाईल. नंतरची पोस्ट उपलेखापाल याची पण पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. ठीक आहे, नंतर आदिवासी विकास निरीक्षक याला पण ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. नंतर वरिष्ठ सहाय्यक याला पण ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे, पण हे जे विषय असेल या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. अर्ज भरण्याच्या अगोदर हे सविस्तर पात्रता वाचून घ्यायची. नंतरची पोस्ट लघुलेखक याची पण पात्रता मागितली आहे 10वी पास आणि या ठिकाणी तुम्हाला स्टेनो मागितलं आहे 80 शब्द प्रति मिनिट्स आणि टायपिंग पण तुम्हाला या ठिकाणी मागितलं आहे इंग्लिश 40 व मराठी 30. ठीक आहे, दोन्ही टायपिंग या ठिकाणी असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट अधीक्षक याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठ समाजकार्य, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला SW मागितलेलं आहे. ठीक आहे, BSWसाठी जागा आहे समाज कल्याण. जी पोस्ट अधीक्षक स्त्री याची पण पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी प्रशासन शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे BSW. नंतरची पोस्ट आहे गृहपाल याची पण पात्रता सारखीच आहे. नंतरची पोस्ट आहे गृहपाल स्त्री याची पण पात्रता सारखीच आहे. नंतरची पोस्ट आहे ग्रंथपाल याची पात्रता मागितली 10वी पास आणि तुमच्याकडे ग्रंथालय प्रशिक्षण यामधील डिप्लोमा असणे गरजेचं आहे.
नंतरची पोस्ट सहाय्यक ग्रंथपाल, याची पण पात्रता मागितली 10वी पास. तुम्हाला या ठिकाणी शालेय प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे, 10वी पास आणि प्रमाणपत्र. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक, याची पात्रता मागितली फक्त 10वी पास. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी तुम्ही 10वी पासवर अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे कॅमेरामॅन क्रम प्रोजेक्टर, तर याची पात्रता मागितली 10वी पास आणि तुमच्याकडे फोटोग्राफीची पदविका असणे गरजेचं किंवा प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ विस्तार अधिकारी, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन, म्हणजे जास्तीत जास्त पोस्ट मित्रांनो या ठिकाणी ग्रॅज्युएशन आहे. तर सविस्तर पात्रता दिलेल्या पदानुसार तुम्हाला या PDFमध्ये व्यवस्थित चेक करून घ्यावे लागेल. तसे तर हे संपूर्ण जे PDF आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे. तर बघा, तुमची एक्झाम या ठिकाणी ऑनलाईन घेतल्या जाणार आहे. एकूण 200 गुणाची एक्झाम होणार आहे आणि हे विषय असणार आहे. पदानुसार सिलेबस या ठिकाणी चेक करून घ्यायचा. वेळ असणार आहे 120 मिनिटाचा. तर या 15 पदासाठी हा सिलेबस दिलेला आहे आणि या 2 पदासाठी हा सिलेबस दिलेला आहे. ठीक आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, GK आणि विज्ञान राहणार आहे या 2 पदासाठी आणि बाकी पदासाठी मराठी, इंग्रजी, GK आणि बुद्धिमत्ता चाचणी हा सिलेबस दिलेला आहे. अगोदर जाहिरात ही निघालेली होती 23 नोव्हेंबरला, म्हणजे 2023मध्ये. तर आता ही जाहिरात जी आहे हे रद्द करण्यात आलेली आहे. तुम्ही जे अर्ज भरलेले होते त्याचे पैसे तुम्हाला वापस केल्या जाणार आहे. ठीक आहे. ही संपूर्ण जाहिरात रद्द करण्यात आलेली आहे. या ठिकाणी म्हटलेलं आहे शुल्क विभागामार्फत परत करण्यात येईल. ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेले आहे त्यांना पूर्ण पैसे या ठिकाणी वापस केले जाणार आहे. तर आता तुम्हाला या ठिकाणी नव्याने अर्ज भरावे लागेल. तर अर्ज भरासाठी तारीख जाहीर व्हायची आहे. येणाऱ्या 2 ते 4 दिवसामध्ये नवीन तारीख जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे. सध्या अर्ज भरायला सुरुवात व्हायची आहे. तर यासाठी एक्झाम शुल्क असणार आहे 1000 रुपये ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीय, EWS, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक यांना 900 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. आणि वयोमर्यादा असणार आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 18 ते 43 वर्षापर्यंत.
तर आपण या ठिकाणी संपूर्ण जाहिरात पाहिलेली आहे. तर एवढं लक्षात ठेवायचं, जर तुम्ही या ठिकाणी अगोदर अर्ज भरले असेल तर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा अर्ज भरावा लागेल, कारण ती अगोदर जाहिरात जी पूर्णपणे रद्द करण्यात आलेली आहे आणि ज्यांनी एक्झाम शुल्क भरलेले त्यांना एक्झाम शुल्क हे परत केल्या जाणार आहे. अर्ज भरायला सुरुवात व्हायची आहे, लवकरच याची तारीख पण जाहीर केल्या जाणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.